काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्यावर टीका करताना वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची जीभ घसरली. राहुल गांधी चू माणूस असे त्यांनी केले प्रतिपादन. लातूर शहर मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विनोद खटके यांच्या प्रचारसभेत बोलताना वंचित बहुजन आघाडी पक्षाचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्यावर खूप खालच्या स्तरावर जाऊन टीका केली. राहुल गांधी तुम्हाला टिंबटिंब बनवतोय या शब्दापलीकडे माझ्याकडे राहुल गांधीबद्दल शब्द नाही अशी वल्गना करताना बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा लाभलेल्या प्रकाश आंबेडकर यांना जनता कितपत डोक्यावर घेईल तो येणारा काळच ठरवेल.
एक मत असं पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला विजय आणता येईल आणि उद्याचं असणारं हे आरक्षण आपल्याला थांबवतं. राहुल गांधी तुम्हाला असणारा चुतिया बनवतो एवढं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. त्याच्याशिवाय दुसरा शब्द माझ्याकडे नाही.
Ground reporter Uttam Desai, News 18 crime times, Latur शहर.